श्रीरंग आप्पा बारणे यांचा विजय जवळपास निश्चित. तब्बल 1,53,000च्या आघाडीनं मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा विजय जवळजवळ निश्चित झाल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. केवळ घोषणा बाकी असल्यानं श्रीरंग आप्पा बारणे यांच्या कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांचा उत्साह अनावर होत आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाकडून अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आपल्या निवासी विजय टिळक लावून आपला आनंद व्यक्त केला आहे.
आपा, हॅट्रिककडे वाटचाल होत चालली आहे, फक्त घोषणा होणे बाकी, विजय निश्चित आहे, काय सांगाल?
मावळ लोकसभा मतदारसंघामधून तिसऱ्यांदा माझा विजय निश्चित आहे. याही अगोदर मी सांगत होतो की माझा विजय निश्चित आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये माझा होणारा विजय हा या मतदारसंघातील मतदारांचा, कार्यकर्त्यांचा विजय आहे. महायुतीच्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली. माझे नेते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी माझ्यावरती विश्वास टाकला. त्याचबरोबर महायुतीचे नेते देवेंद्रजी, अजितदादा यांनी देखील विश्वास टाकून या मतदारसंघामध्ये साही आमदारांनी चांगल्या प्रकारचं काम केलं, कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि त्यांचा तो विजय. मी तुम्हाला सांगतो, पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास 1 लाख मतदार हे श्रीरंग बारणेला मानणार आहे आणि त्या मतदारांनी गेल्या अनेक निवडणुकीमध्ये मला जी साथ दिली ती या निवडणुकीमध्ये ती साथ दिलेली जाणवते. मी तुम्हाला सांगतो, पिंपरी चिंचवड शहर असेल, पनवेल शहर असेल, या शहरांनी मोठं मताधिक्य या निवडणुकीमध्ये माझ्या मागे उभं केलं. या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी जे परिश्रम घेतले त्या परिश्रमाचं फळ म्हणजे तिसऱ्यांदा पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये मी पोचत आहे.
झाली रे झाली.
मला बरं का, आज माझा विजय झालेला आहे, मला त्या संदर्भात काय बोलायचं नाही, परंतु नंतर नक्कीच बोलेल. आज माझ्या विजयाचे सगळे साक्षीदार आपण झालेला आहात.
कार्यकर्त्याची इच्छा आहे केंद्रीय मंत्रिपदी बघायची.
ठीक आहे.